मंगळवार, 29 एप्रिल 2025. सिएनाची संत कॅथरीन स्मृती. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निकदेमास म्हणाला, तुम्हाला नव्याने जन्मले पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले म्हणून आश्चर्य मानू नका. वारा पाहिजे तिकडे वाहतो आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकता, तरी तो कोठून येतो आणि कोठे जातो हे तुम्हाला कळत नाही. जो कोणी आत्म्यापासून जन्मलेला आहे त्याचे असेच आहे. निकदेम त्याला म्हणाला, ह्या गोष्टी कशा होऊ शकतील? येशूने त्याला उत्तर दिले, तुम्ही इस्रायलचे गुरु असूनही तुम्हाला ह्या गोष्टी समजत नाहीत काय? मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जे आम्हास ठाऊक आहे ते आम्ही सांगतो आणि जे आम्ही पाहिले आहे त्याविषयी साक्ष देतो, पण तुम्ही आमची साक्ष मानित नाही. मी पृथ्वीवरच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या असता तुम्ही विश्वास धरतीत नाही, तर स्वर्गातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यास विश्वास का धराल? स्वर्गातून उतरलेली आणि स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र, त्याच्या वाचून कोणीही स्वर्गात चढून गेला नाही. जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता, तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. चिंतन. आज आपण सिएनाची संत कॅथरीन हिची स्मृती साजरी करीत आहोत. संत कॅथरीनला परमेश्वराचे अद्भुत साक्षात्कार झाले आणि तिने नेहमीच परमेश्वराला अंतर्मनाने ओळखण्याचा प्रयत्न केला. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू आपणास पवित्र आत्म्याच्या कार्याविषयी सांगत आहे. प्रभू येशू पवित्र आत्म्याला वाऱ्याची उपमा देतो. वाऱ्याचा आवाज आपणास ऐकू येतो, पण वारा आपणास दिसत नाही, मात्र वाऱ्याचा परिणाम आपल्याला जाणवतो. पवित्र आत्मा आपणास दिसत नाही, मात्र आपल्यामधील पवित्र आत्म्याचे कार्य आपणास दिसते. प्रभू येशूच्या क्रुसावरील बलिदानामुळे आणि त्याच्या पुनरुत्थानामुळे आपणास पवित्र आत्म्याचे दान देण्यात आले आहे. आपण जेव्हा अंतःकरणापासून पवित्र आत्म्याचा स्वीकार करतो तेव्हा आपणास आपल्यामध्ये एक नवीन शक्ती आहे याची जाणीव होते. पवित्र आत्मा सतत आपल्यामध्ये उपस्थित आहे. तो आपले नेतृत्व करतो, आपणास मार्गदर्शन करतो आणि आपले परिवर्तन घडवून आणतो. पवित्र आत्मा आपणास प्रभू येशूची आणि त्याच्या तारणदायी कार्याची ओळख करून देतो, अशासाठी की प्रभू येशूवरील विश्वासाने आपणास सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे.